लक्षात ठेवा, ते निरीक्षक आहेत, पवार सर आहेत, राऊत सर आहेत आणि तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचं. येतील पाठ राहतील ते. हा, आता कमी पडतील काय त्यांची जबाबदारी. तुम्हाला सात खेळाडू खेळ. ओके, असं नाही. हा, लाईन लाईन जरी तिरकी असली तरी आपण तिरकं उभं राहायचं नाही. मॅडम इकडे लक्ष द्या, थोडं पाठीमागे सारखा. On your mark, set, go. सूचना नीट आहे का? जाताना लंगडी घालायची, पळत यायचं. चेअर चेअर करायची, तुम्ही टाळ्या वाजवा की. Come on fast. शिस्तीत शिस्तीत. येताना पळत यायचं आहे, येताना हळूहळू पळत यायचं आहे. ओके, कमान फास्ट. शाबास शाबास. चला फास्ट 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 फास्ट. चला कमान फास्ट. संपत आलेली आहे स्पर्धा, लवकर. चला संघ बाद आहे तो किती नंबरचा आहे? चला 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 फास्ट. काय झालं?
नंबर. ठीक आहे, ओके, छान. हा पहिला गट संपलाय का? या खेळाच्या माध्यमातून आपला वर्ग कितीही मोठा असला तरी सर्व विद्यार्थ्यांना आपला पास करता आला पाहिजे, ही पहिली गोष्ट लक्षात आलं. म्हणजे एकही विद्यार्थी आपला असा बाजूला राहिलेला नाही. करायला ते राहिलेत म्हणजे त्यांच्या ह्यानी राहिलेत, कशामुळं? कॅपॅसिटीमुळं. आणि त्यांच्याबद्दल प- राऊत सर सांगतातच. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस स्पर्धा सुरू त्यावेळेस आपल्याला एकात्मतेची भावना, सांघिक भावना निर्माण झाली, बरोबर आहे, की आपला संघ कसा तरी जिंकला पाहिजे आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं शेअरिंग करत होतो, बरोबर आहे. आणि पडलं तरी लगेच मदतीला कोणतरी धावत होतं. म्हणजे ही जी कौशल्य आहेत थोडी थोडी मुलांची डेव्हलप होतात कधी स्पर्धेच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट, जाता हा निर्णय घेण्याची क्षमता तुमची विकसित होत असते. तर या खेळाच्या माध्यमातून लंगडीच का घातली आपण? तर या लंगडीच्या माध्यमातून तुमचा स्ट्रॉंग लेग समजतो. एखाद्या खेळात जर तुम्हाला निवड करायची असेल तर नक्की तुमचा स्ट्रॉंग लेग कुठला आहे, कुठली कुठल्या पायावर तुमचे.